सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी अ, लोहपुरुष अ, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आज एक अ, मॅरेथॉन आपण आयोजित केली होती. काय माहिती द्याल, काय सांगाल?
अ, तळेगाव दाभाडे police station, rotary club of golden Talegaon Dabhade व गोल्डन रनिंग ग्रुप, वाचक कट्टा, जागरूक वाचक कट्टा, ज्येष्ठ नागरिक संघ अशा विविध अ, संस्थांनी एकत्र येऊन रन फॉर युनिटी श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त या रनचं उत्कृष्टरित्या आयोजन केलं होतं. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथून ही स्पर्धेची सुरुवात झाली व शिवशंभू स्मारक येथे या स्पर्धेचा समारोप झालेला आहे. साधारण ही दोन ते अडीच किलोमीटर रन फॉर युनिटी ही स्पर्धा घेण्यात आली होती. ती यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलेली आहे. सर्वांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तरित्या सहभाग घेत नोंदवला आहे.
ज्येष्ठांच्या मार्गदर्शना खऱ्या अर्थाने ही आपली दौड या ठिकाणी सक्सेस होणार आहे. यानंतर आपण राष्ट्रीय शपथ घेणार आहोत आणि त्यानंतर वॉर्मअप घेऊन आपण या दौडला सुरुवात.
शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करीन. मी हा शपथ आपल्या देशाच्या एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझ्या स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
सूचना देतो की पुढे आपली गाडी असणार आहे, सायरनची गाडी, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक असतील.
Two, slowly slowly rotate. Three, four, five, six, seven, eight, nine and ten. Opposite direction मध्ये करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten.
One, two, seven, eight, nine, ten. Reverse direction. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Tapping, shoulder tapping. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Finger closely open and tight. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Wrist rotation inward. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Reverse direction. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Hip hip rotation करूया क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये. पायात अंतर ठेवा. One, slowly slowly, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. Opposite direction. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. एक ना हॉरिझॉन्टल हिपचं हे करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. पाय बघा, जर उचलतं तर नॉर्मल उचलायचं आहे and clockwise ankle rotation. One, two, three, four, five. Anti clockwise, anti clockwise. One, two, three, four, five and then up down. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. दुसरा पायाचा. One, two, three, four, five. Anti clockwise. One, two, three, four, five and up down. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. जागेवर थोडंसं एक.